तर आता आपण हेदवे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आपण आलेलो आहोत वेळणेश्वर मंदिर, श्रीदेव वेळणेश्वर आणि श्रीदेव कालभैरव मंदिरात आलेलो आहोत पाया पडायला. हे पण तिथून एक हेदवे गणपती बाप्पाचं जे मंदिर आहे तिथून एक दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे. सो हे पण मंदिर सुंदर आहे, आपण आज जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया.
आणि हे मंदिराचं एक खासियत आहे की हे मंदिर बीच लगत आहे. मला बीचच्या जवळ, बीचच मला खूप आवडतो. बीचच्या जवळ मंदिर आहे, त्यामुळे म्हटलं तर खूपच छान. आता आपण मग दर्शन घेऊन बीचवर हंड्रेड पर्सेंट जाणार आहोत.
हंड्रेड पर्सेंट. हां, आणि गरमी खूप आहे, खूप गरमी आहे.
आणि बघूया. ठीक आहे, एवढी गरमी नाही आहे, खूप मस्त वाटतंय. कोकणात यायला कधी पण छान वाटतं. हे नाशिककरांना काय माहिती.
येस येस, ते तर.
<laughs>
तर आपण मंदिर परिसरात आलेलो आहोत आणि इतकं सुंदर मंदिर आहे, छान आहे मंदिर. मी तुम्हाला एकदा दाखवून देते. इथे मस्त भला मोठा असा दीपस्तंभ, सुंदर, समोर नंदी जे आपले आहेत त्यांचं मस्त मूर्ती विराजमान आहे. शंकर भगवानांकडे त्यांचं मुख आहे. इथे पण अजून एक नंदीची मूर्ती आहे. हे एक, आणि इथून ही अशी एंट्री आहे मंदिराची. समोर अविनाश पाया पडतोय. मस्त शिवलिंग आहे, छान असं. हे जे मंदिर आहे ते श्री कालभैरव भगवानाचं मंदिर आहे. कालभैरव स्तोत्र. आणि इथे समोर तुम्ही बघू शकता सुंदर असं जे शिवलिंग आहे, सुंदर सुंदर, काय बोलूया आपण, मस्त देवांच्या मूर्त्या खूप सुंदर. नक्कीच या आल्यानंतर या मंदिरात ह्या मंदिरात. आणि हे आपले नंदी भगवान समोर, शंकर भगवानांकडे मुखदर्शन त्यांचं. त्याच्यानंतर आपण इथून बाहेर येतो आणि इथे मस्त मोठं शिवलिंग आहे, सुंदर असं. इथे आत वेळणेश्वर भगवानाचं जे म्हणजे शंकर भगवानाचं जे शिवलिंग आहे ते समोर आहे. झूम करून दाखवते कारण आत व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे. काकामध्ये आलेत, समोर हे दिसत आहे. मंदिराचं दार बंद केलं आहे. मंदिर म्हणजे गाभाऱ्याचं दार. मंदिर हे इथून आहे, हा जो गेट आहे समोर गाभारा आहे.
आणि इथे मंदिरात प्रवेश करण्या अगोदरचा नियम आहे. आणि आजकाल असं बघता असं वाटतं की भारतातल्या सगळे जेवढे पण हिंदू मंदिरं आहेत तिथे हे नियम खरंच सक्तीचं करणं खूप गरजेचं आहे, कारण आपणच आपले जे परंपरा आहे, संस्कृती आहे ती जपली पाहिजे. तर तुम्हाला पण विनंती आहे, कृपया तुम्ही मंदिरात आपल्या जात असाल पाया पडायला कुठल्याही, तर चांगल्या पोशाखात जा, जो आपला भारतीय पोशाख आहे. कुठल्याही वेस्टर्न कपडे घालून जाऊ नका. तर आता आपण वेळणेश्वर मंदिरात देवाचं दर्शन करून, तर तुम्ही दिसताय की आता खूप छान हवा मला लागते, तर ती कुठून लागते, तर आपण इथे जवळच एक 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 दोन मिनिटाच्या अंतरावरच मंदिराच्या वेळणेश्वर मन सॉरी वेळणेश्वर बीच आहे, तिथे आलेलो आहोत. आणि तुम्हाला लोकेशन दाखवते. इथे हॉटेल स्वराज्य म्हणून आहे. व्हेज नॉनव्हेज आपलं थाळी सगळं भेटतं, सुपर्ब आहे. आता मी ऑर्डर ऑर्डर करू. आणि समोरच एक्झॅक्ट समुद्र आहे आणि एवढं छान लोकेशन आहे आणि इतकं मस्त वाटतंय बघायला की वा. ते बोलतात ना की दिवस बनला सुंदर. दाखवते मी तुम्हाला, हे बघा काय पाहिजे अजून जीवनात, एवढं सुंदर लोकेशन, काय बीच आहे. हे बघा मस्त त्या लाटा आपल्या छान अशा एकमेकांवर आदळत आहेत आणि शांत समुद्र आहे, जास्त काहीच गर्दी नाही आहे. मस्त इत-, आपले इथे नारळाची झाडं आणि हे हॉटेल आहे, इथे हॉटेल स्वराज्य म्हणून इथे सगळेजण बसले आहेत. स्वतः प्रत्येकाची थाळी आपण सांगू कोणाकोणाला काय हवं आहे. सो वेळणेश्वर मंदिरात आलात, देवाचं दर्शन घेतल्यानंतर हॉटेल स्वराज्यमध्ये या, मस्त बीच साईडला आपल्या जेवणाचा आनंद घ्या.
इकडे द्या ती.
सो मस्त आपली सुरमई थाळी आलेली आहे.
द्या बाईक. सुरमई आहे ती.
वा मस्त इथे सार मच्छीचा, सोलकढी, भात, सुरमई, चपाती.
सुरमई अजून एक असेल ना काकी? भाकऱ्या करा ना अजून दोन.
वा वा, याच्यात थाळीमध्ये भाकर आहे, तिथे पण जेवण आलेलं आहे.
तुला लागणार आहे
आणि आपण आता मस्त आपण ताव मारूया छान.
अरे आहे. तू नाही खाणार ना भाकरी?
काय नाही नाही मला बस झाले आहे.
तुला एक लागेल ना? मला एक लागेल.
आता आपण मस्त ताव मारूया थाळीवरती, सुरमई थाळी. कोकणात आलोय आणि दररोज जर थाळी नाही खाल्ली तर काय.
दादा, तुम्हाला चपाती हवी आहे? अजून नको आहे ना?
So let's enjoy.
तीन भाकऱ्या करा.